आणि ते यश येतं त्याचं सर्व श्रेय माझे जे सहकारी जे 90 सालापासून आता काही परत नवीन जॉईन झाले आणि जे आता सुद्धा काही वेगवेगळ्या पक्षातून जी मंडळी आली, मलाही वाटत नाही की ती वेगळ्या पक्षात होते, त्यांनाही वाटत नाही आम्ही वेगळ्या पक्षात गेलो आहे. अशी सगळी मंडळी आमच्या कुटुंबात आल्यानंतर एक रूप होऊन ती सगळी जण काम करतायत. आणि प्रत्येकाचं माझ्या माहितीप्रमाणे आमच्या नेतृत्वाखाली, निलेशजींच्या नेतृत्वाखाली, माझ्या जिल्हाप्रमुख म्हणून आमच्या पक्षामध्ये येत असताना जो कार्यकर्ता येतो त्याची एकच इच्छा असते, धारणा असते की माझ्या गावामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये काहीतरी विकास कामं व्हावी, चांगलं काहीतरी व्हावं, हा एकच उद्देश धरून ही सगळी मंडळी प्रवेश करतात. किंवा कुठल्याही मंडळीचा वैयक्तिक कधीच स्वार्थ नाही, कधीच स्वार्थ नाही. आणि वर्षातून जेव्हा 7 जानेवारीला आपण जेव्हा एकत्र येतो, एकत्र आल्यानंतर आपल्याला वाटतं की एवढं मोठं आपलं कुटुंब आहे, याहीपेक्षा आपलं कुटुंब वर्षानुवर्ष वाढत गेलं पाहिजे, अशा प्रकारे आपण चांगलं काम करत राहिलं पाहिजे. आणि हे कुटुंब 2024 किंवा 2025ला जी आपले सगळे कार्यकर्ते वडीलधारी मंडळी जी येतात त्याहीपेक्षा 2026ला जास्त आले पाहिजे, म्हणजे आपण त्याहीपेक्षा चांगलं पुढच्या वर्षात काम केलं आहे. 26 मध्ये आल्यानंतर 27 मध्ये याहीपेक्षा जास्त आले पाहिजे, म्हणजे आपल्यातून अजून काहीतरी चांगलं झालं पाहिजे, अशी भावना आपण ठेवत राहिल्यानंतर आणि आपल्याला ती गर्दी बघितल्यानंतर समजतं आपण नक्की कुठच्या तरी चांगल्या कामात आपण सहभाग घेतोय, करतोय. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी एवढी मंडळी येत आहेत. पण माझ्या आयुष्यात मला सगळे जे सहकार्य मिळाले ते माझ्यासाठी जीव ओवाळून टाकणारे सगळे सहकार्य मला मिळाले. इथले ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक गोपी पालव असतील, ते वेगळ्या पक्षामध्ये होते, माझ्या पक्षामध्ये नाही होते 10 वर्ष. मी काँग्रेसमध्ये गेलो त्यावेळी ते मला मिळाले, ते माझ्या संवादात आले. तदनंतर दुसऱ्या पक्षात जरी आले तरी त्यावेळी सुद्धा ते वैभव नाईकांना सांगायचे, दत्ता सामंतांनी जर फॉर्म भरला तर मी त्यांच्या बरोबर जाणार. मी डायरेक्ट सांगायचे त्या पक्षात राहून, त्यांनी फॉर्म भरला तर मी तिकडे जाणार. म्हणजे असे प्रेम करणारे दुसऱ्या पक्षात जरी असले तरी माझ्यावरती आणि मी त्यांचे, कारण आजही मला माहिती आहे, आता राठोड्याचे सुभाष आमचे धुरी असतील, ते आहेत उबाठामध्ये, पण आवर्जून ते माझ्या वाढदिवसाला येणार, मी आवर्जून त्यांच्याकडे थांबणार. म्हणजे राजकारणा पलीकडचे एक व्यक्तिमत्व, एक दोस्ती आमची त्यांची दोस्ती आहे. अशा प्रकारची बरीच मंडळी या तालुक्यात, या जिल्ह्यामध्ये माझ्याबरोबर काम करतायत. आणि आता अनिल कानळकर यांनी सांगितलं की विकासात्मक, मी माझ्या माहितीप्रमाणे पोईप, आता पोईप गावामध्ये जरी मतदारसंघ असला तरी पोईप गावामध्ये आपण हा कार्यक्रम करतोय. मी पोईप गावामध्ये आमचे परशुराम नाईक या सगळ्या लोकांनी आपल्याजवळ प्रवेश केला. त्यावेळी जेवढे शब्द दिले तेवढे मी जवळजवळ 4-5 शब्द मी आपण ती यादी सुद्धा आपण मंजूर केलेली आहे. कामं मशान शेड पासून सगळे रस्ते आपण येत्या 8 दिवसापूर्वी आपण मंजूर करून पोईपची सगळी कामं दिलेली आहेत, सगळी कामं दिलेली आहेत. गोळवण असो, पोईप असो, नांदज असो, हेदूळ असो, ही सगळी कामं जी जी सांगितलेली आहे ती ती कामं आपण येत्या 1 महिन्यामध्ये आपल्याला सगळी 100% पूर्ण झालेली निलेशजीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. आणि भविष्यात सुद्धा आजचा जो दिवस आहे, आजचा जो दिवस आहे तो अतिशय आज चांगला दिवस आहे की आजच दुपारी 2:30 वाजता या मतदारसंघाचे खासदार माजी मुख्यमंत्री सन्मान नारायणजीराव राणे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि आमचे कुडाळ मालवणचे आमचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे, हे आज हे राणे कुटुंबीय जे आहे ते आज तिन्ही पदा एका घरातले तिन्ही मंडळी पदार आहेत आणि सत्तेत आहेत. ही तिन्ही मंडळी आज एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये भविष्यात आमचा शिवसेना पक्ष असो किंवा भाजप पक्ष असो, सन्माननीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखालीच सगळी पुढची वर्ष आम्ही काम करणार आहोत. कारण आम्हाला विकास करायचा आहे, आपल्याला भांडणं करायची नाही. त्यामुळे राणे साहेब जे सांगतील तो आदेश देतील, तो आदेश पाळून आमचे पालकमंत्री असतील, आमचे आमदार असतील आणि आम्ही सर्व मंडळी आम्ही एकत्र या ठिकाणी आजपासून आम्ही काम करतोय. आणि केवळ या पुढची जे 4 वर्ष आपल्याकडे सत्तेमध्ये आपण आहोत, या 4 वर्षामध्ये जास्तीत जास्त विकास काम, रोजगार आपण जनतेला कसं पोहोचवू शकतो, जनतेची सेवा कशी करू शकतो, याच्यासाठीच आपण दिवस रात्र आजपासून आम्ही मूर्त करणार आहोत आणि आम्ही सर्व मंडळी काम करणार आहोत. त्यामुळे आजचा दिवस हा अतिशय हा महत्वाचा दिवस आहे. कारण आज जवळजवळ राणे समर्थक या जिल्ह्यातले माझ्या माहितीप्रमाणे पाल्यामध्ये किमान 2 ते 2.5 हजार फोर व्हीलर, मोटरसायकल सांगत नाही, 2 ते 2.5 हजारापेक्षा जास्त आज फोर व्हीलर राणे साहेबांच्या किंवा राणे साहेब असतील, निलेशजी असतील, नितेशजी असतील, हे तिघे एकत्र आहेत आणि तिघांच्या रॅलीसाठी आज 2 ते 2.5 हजार फोर व्हीलर गाड्याच्या जिल्ह्यात पहिल्यांदाच रॅली या जिल्ह्यामध्ये आहे. असं उत्स्फूर्त वातावरण आज आपल्याला पाहायला मिळेल. मी या ठिकाणी सर्व डॉक्टर, हिवाळे PSC सर्व मंडळी, सर्वांनी माझ्या या शिबिरासाठी योगदान दिलं, वेळ दिला, त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य परमेश्वराशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी नकळत कळत सगळ्यांनी हे योगदान दिलं, भूमिका बजावली त्या सर्व कार्यकर्त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य परमेश्वराने द्यावं. आणि माझ्या हातून या सर्व कार्यकर्त्यांची जी मनामध्ये इच्छा आहे, त्यांची वैयक्तिक कुठली स्वार्थाची इच्छा नाही, त्या प्रत्येक कार्यकर्त्यांची, माझ्या पदाधिकाऱ्यांची एकच इच्छा आहे की माझ्या भागामध्ये जे काय 10 वर्षात घडलं नाही, जे काही विकासात्मक कामं जी प्रलंबित राहिलेली आहेत, ही कामं आमच्या निलेशजींच्या माध्यमातून, सन्मान्य राणेसाहेबांच्या माध्यमातून, सन्मान्य पालकमंत्र्यांच्या माध्यमातून, आमच्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून ही पूर्ण व्हावी आणि आपल्याकडून समाजसेवा, समाजकार्य, लोकांच्या हित जोपासण्याची कार्य आपल्या हातून घडावीत अशी सगळ्यांची भावना आहे आणि भावना घेऊन सर्वजण काम करतायत. आणि जाता जाता एवढंच सांगेन की असं एक कुटुंब की निलेशजी कायम म्हणतात की पक्षापेक्षा परिवार म्हणजे आपलं कुटुंब असलं पाहिजे आणि अशी कुटुंबामध्ये जी माणसं मिळालेली आहेत, जी प्रेमळ काम माणसं मिळालेली आहेत. आता येदूळमधून सुद्धा आमचे निलेश पुजारी वगैरे या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी प्रवेश केला. मधल्या काळात अजगरीमध्ये बंडू चव्हाण यांनी प्रवेश केला, पंकज बिंकज या लोकांनी आधी केला, बाबली पालो बिलो यांनी सुद्धा या ठिकाणी आमच्याकडे प्रवेश केला. बरीचशी मंडळींनी या ठिकाणी प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर मला खरा आनंद होतोय की मलाच कळत नाही, 2, 4, 5, 6 महिन्यापूर्वी आले, वर्षापूर्वी आले, 2 महिन्यापूर्वी आले, काय कायम 90 सालापासूनच आमच्या बरोबर आहे. अशा प्रकारचे हे सगळे कार्यकर्ते खरोखरच कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करतायत. योग्य योग्य वेळी प्रत्येकाला आपण प्रत्येकाची संधी देऊन आपल्याला सगळ्यांना एकच आपला उद्दिष्ट आहे की आपल्याला समाजसेवा करायची आहे आणि ही समाजसेवा करण्यासाठी परमेश्वराने आमच्या सर्वच या टीमला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य द्यावं, त्यांना आनंदी ठेवावं, उत्साही ठेवावं. म्हणजे ही सगळी मंडळी, तुम्ही सर्व मंडळी दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य जर तुम्हाला मिळालं, तुमच्या जीवनात आनंद मिळाला तर 100% आमच्या जीवनात सध्या तुम्ही आनंदी असाल तर आम्ही सुद्धा आनंदी राहू शकतो. ज्यावेळी तुम्ही आनंदी असाल त्या वक्तात कुठचंही कुटुंब प्रमुख किंवा आपण जे पदाधिकारी आपण आनंदी राहू शकतो की आपली जर कार्यकर्ते, आपले पदाधिकारी, आपले कार्यकर्ते हे जर आनंदी नसतील तर कुठल्याही पक्षाचा आमदार म्हणा किंवा कुठलाही पदाधिकारी समाधानी असू शकत नाही. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती ज्यावेळी ज्यावेळी आपल्याला हास्य पाहायला मिळेल, हे काम आमचं झालं, चांगल्या पद्धतीत झालं, तोच आनंद आपल्याला भविष्यात काम करण्यासाठी उत्तेजन देतो. आणि मी भाऊ चव्हाण तुम्हाला शब्द देतो, या शिबिरामध्ये नेत्रदान शिबिर आहे, याच्यामध्ये ज्यांना नंबर लागतील, डोळे चष्मा द्यावा लागतील, तो उत्तम प्रतीचा चष्मा मी माझ्याकडून देईन. आता मला ते नंबर द्या, ते मी त्या ठिकाणी आपल्याला त्यानंतर देईन. आजार सुद्धा कुठल्याही शिबिरामध्ये जर एखाद्याला आजार असेल आणि या शिबिरामध्ये त्याच्यावर उपचार होत नसेल तर त्याही आजारावरती आपण त्याला तिथपर्यंत पोहोचून चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार करण्यासाठी आम्ही सर्वजण सहकार्य करू, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.